जय श्रीकृष्ण. बराच वेळेस असं होतं, घरामध्ये भरपूर भाज्या असतात आणि कधी कधी नसतात पण तरी भाजीला काही सुचत नाही. आणि आज आहोंची ऑर्डर होती की एकदम रेस्टॉरंट स्टाईल मला भाजी कर. मग मी काय केलं, इथे 2 कांदे घेतलेले आहेत. तिथे 2 कांदे, 2 टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या, 1 लसणाचा गाठा, 5-6 कढीपत्त्याचे पाने आणि 3 पापड. पापडाचा नंतर यूज आहे. आता हे सगळं साहित्य कापून घेतलं आणि एका मिक्सरच्या जारमध्ये छान असं बारीक करून घेतलं. ते बारीक केल्यानंतर एका छोट्या वाटीमध्ये 1 चमचा दही घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला हे दह्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं. मी तेलाचा कमी वापर करते, तुम्ही जास्ती करू शकता याच्यामध्ये. मी 2 चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या असे काप करून टाकले आणि अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकले. आता हे छान नाचू दिलं तेलामध्ये जिरे मोहरी. नंतर आपण जे मिक्सरमधून बारीक करून पेस्ट घेतली होती ती टाकून दिली. आता याला छान भाजू द्यायचं, जोपर्यंत त्याचं पाणी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचं, तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि नंतर आपण जे दह्याचं मिक्सचर तयार केलं होतं मसाले पावडर टाकून ते टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला छान थोडा वेळ होऊ द्यायचं. आता थोड्या वेळानंतर ते होईपर्यंत काय करायचं, एक पॅन घ्यायचं, त्या पॅनवर आपण जे पापड घेतले होते आता त्या पापडाचा यूज करायचा. 3 पापड इथे मी घेतलेले आहे. ते पापड असे छान तव्यावर भाजून घ्यायचे आणि हात जळत होता म्हणून मी एक कपडा घेतला आणि कपड्याने त्याला असं छान गोल गोल करत भाजून घेतलं. आता आपली ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास मी पाणी टाकलं. आता ते छान मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडा वेळ होऊ द्यायचं. तुम्ही ही भाजी कधी केलेली आहे का? आणि आज मला जे पण व्हिडिओ पाहत आहे माझे ते कमेंट केल्याशिवाय प्लीज जाऊ नका, कमेंट नक्की करा. आणि अशा पद्धतीने पापड भाजून घेतल्यानंतर मी त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. ज्याला भूक नाही ना तोही एक चपाती शिल्लक आवर्जून खाईल, इतकी भन्नाट ही भाजी होते. अशा पद्धतीने तुकडे करून घेतल्यानंतर आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये टाकून दिले. आता जर तुम्हाला जेवायला थोडा वेळ असेल तर ग्रेव्ही उकळून ठेवा आणि नंतर पापड टाका. आता मग आम्हाला लगेच जेवायला बसायचं होतं म्हणून मी लगेच पापड टाकून दिले. कस्तुरी मेथी टाकली वरतून आणि त्याला छान मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करायचा आणि एक तडका टाकायचा वरतून. एका तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, कढीपत्त्याचे पाने टाकायचे, कारण कढीपत्त्यानं खूप छान स्मेल येतो आणि त्याच्यावर ते तडका टाकून द्यायचा. अशा पद्धतीने आपली भाजी तयार होते. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, bye.